रोज जेवण काय करावे हे चुकत नाही. अशा वेळेला घरातल्या माणसांची नेहमी नवनवीन पदार्थांची खाण्याची इच्छा होते. रात्रीच्या किंवा दुपारच्या जेवणाला हलका आहार म्हणून बरेच जण वरण भात किंवा खिचडी करतात. पण ह्यापेक्षा जर का तुम्ही व्हेज पुलाव केलात तर घरात सगळेच खुश होतील. कोणी पाहुणे आले असतील किंवा घरच्या घरी छोटीशी पार्टी करायची असेल तर व्हेज पुलाव हा उत्तम पर्याय ठरू शकतो. चमचमीत, स्वादिष्ट आणि रुचकर असा Vegetable Pulao घरच्या घरी आणि तो सुद्धा कढईत कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी मी इथे एका कढईत तेल तापत ठेवते. आता हा व्हेज पुलाव बनवताना तुम्ही तुपल्या तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्यांचा वापर करू शकता. मी ह्या तेलात थोडंसं तूपही घालून घेते, जेणेकरून त्या पुलावला छान असा स्वाद येईल. आता मी इथे उभा चिरलेला कांदा त्यात परतून घेते. थोडासा कढीपत्ताही घालते. कढीपत्त्याचा देखील छान स्वाद येतो ह्या पुलावला. नॉनव्हेज नंतर लोकप्रिय डिश म्हणजे हा व्हेज पुलाव. खमंग चवदार व्हेज पुलाव अगदी सोप्या पद्धतीने आज आपण करत आहोत. आता ह्यात मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घेतेय. तसं बघायला गेलं तर व्हेज पुलाव म्हटल्यावर प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतं. नॉनव्हेज जेवणाला टक्कर देणारा हा चविष्ट पदार्थ आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा गुलाबीसर झालेला आहे. आता आपण त्यात थोडंसं हिंग घालून घेऊया आणि हळदही घालूया. हळद टोटली ऑप्शनल आहे. परत एकदा हे सगळं मिश्रण परतून घेऊया आणि कांदा चुरचुरीत होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. आता आपण ह्यात बाकीच्या भाज्याही घालून घेऊया. सगळ्यात आधी टोमॅटो घालूया आणि तोही मऊसर होईपर्यंत परतून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता आपला टोमॅटोही छान असा परतून झालेला आहे.
आता त्यात बटाटाही घालून घेते. भोपळी मिरची, गाजर, फरसबी, फ्लॉवर सगळ्या भाज्या घालून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही यात स्वीटकॉर्नचा देखील वापर करू शकता, त्याची छान अशी वेगळी टेस्ट येते. आता ह्या भाज्या आपण चार ते पाच मिनटं परतून घेणार आहोत, अर्धवट शिजवून घेणार आहोत. आणि आता इथे मी फ्रोझन मटार वापरलेले आहेत, त्यामुळे ते सगळ्यात शेवटी घालतीये, कारण ते शिजलेलेच असतात. तेही आता या भाज्यांसोबत परतून घेते. आता साधारण आपल्याला ह्या भाज्या सत्तर टक्के शिजवून घ्यायच्या आहेत. आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. आता इथे मी आपला नेहमीचा तुकडा तांदूळ वापरलेला आहे. साधारण तो तासभर पाण्यात भिजवून ठेवलेला होता. मी इथे दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. आता आपण बघूया आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत का. छान असा रंग दिसतो ह्या भाज्यांचा, कलरफुल दिसत आहेत त्या छानपैकी. आता बऱ्यापैकी आपल्या ह्या भाज्या शिजलेल्या आहेत. आता आपण ह्यात शाही बिर्याणी पुलाव मसाला घालून घेऊया आणि तोही ह्या भाज्यांसोबत परतून घेऊया. आता मी इथे मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे लाल तिखट घातलेलं नाहीये. तुम्ही मिरचीच्या ऐवजी लाल तिखटाचाही वापर करू शकता. पुलावचा रंग आणखीन सुंदर येईल. आणि आता हा जो भिजवून घेतलेला तांदूळ आहे तो मी ह्या भाज्यांवरती घालून घेतेय. इथे मी अख्खा तांदूळ वापरलेला नाहीये, आपला नेहमीचा बासमती तुकडाच वापरलेला आहे, तरी देखील आपला पुलाव छान असा मोकळा होतो. हा पुलाव मोकळा होण्यासाठी इथे एक टीप देते तुम्हाला. हा भात किंवा हे जे तांदूळ आहेत ते भाज्यांसोबत चार ते पाच मिनटं सतत हलवत राहायचे, परतून घ्यायचे, जेणेकरून हाताला हा चमचा हलका लागत नाही तोपर्यंत ते छान असे खमंग परतून घ्यायचेत, जेणेकरून आपला पुलाव छान मोकळा होईल. आता आपण ह्यात चवीनुसार मीठ घालूया आणि परत एकदा हे तांदूळ परतून घेऊया.
जर का तुम्हाला पटकन तयार होणारा परंतु चवदार पदार्थ खायची इच्छा असेल तर तुमच्यासाठी हा व्हेज पुलाव उत्तम पर्याय आहे. व्हेज पुलावमध्ये सुगंधी मसाल्यांसोबत तुमच्या आवडत्या भाज्या शिजवलेल्या असतात. आता हा परतून झाल्यावरती आपण तांदळाच्या दुप्पट पाणी घालून घेणार आहोत. मी इथे दोन वाट्या तांदूळ घेतलेला होता, त्यामुळे चार वाट्या पाणी घालून घेत आहे. जर का तुम्हाला हा पुलाव पटकन शिजवायचा असेल तर तुम्ही ह्यात गरम पाणी देखील घालू शकता. आता हे सगळं मिश्रण आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता साधारण एक दहा मिनटं आपण हा वाफेवरती शिजवून घेऊया. ह्या मिश्रणावरती आपण झाकण ठेवून घेऊया. साधारण दहा मिनटं झालेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपला पुलाव छान असा रेडी दिसतोय. तो तयार झालाय का आपण चेक करूया. त्यासाठी मी इथे स्पॅच्युला घेतलेला आहे आणि पुलावच्या साईडने चेक करते की आपला तांदूळ शिजला आहे की नाही. हे बघा, असा छान दबला जातोय, ह्याचा अर्थ आपला पुलाव शिजलेला आहे. आपला खमंग असा Vegetable Pulao खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्यावर केशराचं पाणी देखील घालू शकता. आता गॅस बंद करून साधारण दहा मिनिटांसाठी आपण ह्यावर झाकण ठेवून देऊया, जेणेकरून त्यातली वाफ जिरेल. पोषण आणि चव असं दोन्ही देणारा आपला हा परफेक्ट असा Vegetable Pulao खाण्यासाठी तयार आहे. तयार झालेल्या पुलावावर तुम्ही गार्निशिंगसाठी कोथिंबीरीचा वापर करू शकता आणि तळून घेतलेल्या अशा चुरलेल्या कांद्याचा देखील वापर करू शकता. स्वादिष्ट, पौष्टिक आणि काही मिनिटात तयार होणारा हा व्हेज पुलाव तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.